Chhatrapati Shivaji Maharaj मित्रमंडळ व सर्वज्ञ फाउंडेशनच्या वतीने युवा नेते धनंजय लोखंडे यांचा अभिष्टचिंतन सोहळा विविध सामाजिक कार्यकर्ते तसेच मित्र मेळाव्यात संपन्न झाला. सर्वप्रथम सकाळी नाशिक रोड प्रभाग सभापती विशाल संगमनेरे यांच्या कार्यालयावर नवजीवन रक्तपेढी यांना शेकडो मित्र परिवाराने रक्तदान करून आपल्या लाडक्या मित्राला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी नाशिक रोड मनपा सभापती विशाल संगमनेरे यांनी मनोगत व्यक्त केले.
आमचा भाऊ धनंजय भाऊ लोखंडे याच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आज आयोजन करण्यात आलेले आहे आणि सर्व कार्यकर्त्यांनी मनापासून रक्तदान करत आहे आणि केलेलं आहे.
सायंकाळी शिवराम नगर येथील श्रीहरी लॉन्स येथे अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम संपन्न झाला. धनंजय लोखंडे यांचे नातेवाईक व महिलांनी औक्षण केले. त्यानंतर उपस्थित मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्र परिवारांसमवेत फटाक्याच्या आतिषबाजीत धनंजय लोखंडे यांनी केक कापून वाढदिवस साजरा केला.
परिसरातील सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्र परिवाराने धनंजय लोखंडे यांना हार पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी पूर्व विधानसभेचे आमदार बाळासाहेब सानप तसेच टायगर ग्रुपचे अनिकेत घुले यांनी धनंजय लोखंडे यांना शुभेच्छा दिल्या.
पण धनु, तुझ्या मनात ज्या काही अपेक्षा असतील त्या नक्की भगवान चक्रधर स्वामी नक्की भविष्यामध्ये पूर्ण करतील अशी मी तुला पूर्णपणे खात्री देतो. कारण जो सगळ्यांना मदत करीत असतो, जो सगळ्यांना बरोबर घेऊन जात असतो, त्याला कधी ना कधी यश हे नक्की मिळत असतं. आज आपल्या सर्वांच्या शुभेच्छा त्या तुला मिळालेल्या आहेत आणि मिळत असताना आपल्यापेक्षा कोणता मोठं समाजाला आपल्याला बरोबर घेऊन चालणारा त्या कार्यकर्त्याला कधी ना कधी हा न्याय मिळत असतो. न्याय हा मागायचा नसतो, न्याय ही जनता देत असते. आणि आज एवढा मोठा परिवार हा तुझ्यावर प्रेम करणार आहे, त्यामुळं मी माझ्या कुटुंबाच्या वतीने, वैयक्तिक आपल्या सर्व मित्रमंडळाच्या वतीने तुला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
जीवन जगत असताना माणूस किती जगला याला महत्व नाही, पण तो कसा जगला, त्याने आपल्या समाजासाठी, आपल्या गावासाठी आणि आपल्या घरासाठी आणि आपल्या परिवारासाठी काय केलं हे महत्वाचं. खरं तर तुम्ही हा परिवारच तुमचा एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी आहे आणि धनुभाऊ, तुम्ही बऱ्याच जणांनी सांगितलं की तुम्ही कोटीची श्रीमंती कमवली, पण खरंच सांगतो की तुमच्या श्रीमंतीला तोडच नाही. आणि आज खऱ्या अर्थानं आपण नुसता वाढदिवस साजरा नाही केला, तर वाढदिवसाच्या माध्यमातून तुम्ही कोल्हापूर सारख्या ठिकाणी जे आपले भावंड, जे बंधू भगिनी त्या दुःखाच्या सावटामध्ये आहेत, त्यांना देखील तुम्ही आज वाढदिवसाच्या निमित्तानं मदत केली, यामुळे मलाही अभिमान वाटतो.
उपस्थित सर्व मान्यवरांसह सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मित्र परिवार, स्थानिक नागरिक, महिलांचे धनंजय लोखंडे यांनी आभार मानले.
मगाशी कोणीतरी सांगितलं का रस्त्याने जात असताना मला नेहमी कोणी ना कोणी भेटतं आणि विचारतं, काय करतो तू? मी त्याला एकच सांगतो का मी काय करतो हे सांगत नाही, पण मी काय कमवलं हे मी सांगत नाही. पण आज हे जे जर सर्व लोक आलेले माझे जीवाभावाचे मित्र भाऊ, हेच मी कमवलंय आजवर. तुम्ही आज आले, तुमच्या सुखात दुःखात मला कधी तुम्ही आवाज द्या, मी कधी तुमच्या पाठीशी उभा आहे, कधी तुमच्या सोबत आहे, एवढं बोलतो. सर्वे आले, सर्वांचं खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
या अभिष्टचिंतन सोहळ्यास आमदार बाळासाहेब सानप, नाशिक रोड प्रभाग सभापती तथा नगरसेवक विशाल संगमनेरे, शरद मोरे सर, मीराताई हांडके, योगेश शौरे, केशव पोरजे, बाजीराव भागवत, माजी नगरसेवक पवन पवार, कन्हैया साळवी, सुनंदा मोरे, टायगर ग्रुपचे अनिकेत घुले, सिद्धार्थ गायकवाड, सचिन जाधव, शिरीष लवटे, संतोष कांबळे, सागर भोजने, नितीन बोराडे, योगेश मस्के, राजेश फोकणे, नितीन चिडे, कैलास मैद, संतोष पिल्ले, मंगेश मोरे, सचिन हांडगे, सचिन पाटील, सतनाम राजपूत, मयूर बेद, गुरु कांडे, नंदू उदावंत, बाबा पवार, राहुल बेरड, राहुल पगार, गोरख चकोर, अमोल गाडेकर, किरण कापसे, संजय दाते, संतोष मते, जिम्मी चौधरीसह नाशिक जिल्ह्यातून सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, नातेवाईक, मित्रपरिवार तसेच परिसरातील नागरिक, महिला उपस्थित होत्या. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक रोड.